मायगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये अजित पवारांच्या विरोधात पॅनल असणारे रंजन काका काका, अ, कशा पद्धतीनं मतदानाचा
तयार करण्याबाबतीत निश्चित असणार. निश्चित असणार. दादांचा दृष्टिकोन ह्या सहकाराबद्दल फार प्रगल्भ आहे.
मतदानामध्ये
आपल्याला विश्वास बसवण्याची आपल्या कल्पनेत नसेल तर विस्तीर्णपणे त्यांना सहकार करायचा आहे.
शंभर टक्के आत्ता जरी काही मतात फरक असला, आठ हजार मताचं काउंटिंग झालेलं आहे, अजून काहींचं टेबलवरचं काम चालू आहे आणि तो फरक निघून जाईल.
अजून मोठ्या प्रमाणात ऊसाचं उत्पादन वाढवायचं, त्याची कारखाने वाढवायचे, जेणेकरून
अजून पुढचं जे मतदान मोजायचं आहे नऊ साडेनऊ त्याच्यामध्ये हा फरक निघून गेल्याशिवाय राहणार नाही.
सुरुवात हायेस्ट. अशा पद्धतीनं कामकाज करायचं.
विश्वास आहे तुमचा पॅनल निवडून
हो, मला विश्वास आहे निश्चितपणे आमचे जास्तीचे लोक निवडून येतील आणि सत्ता परत आमचीच येईल.
जनसामान्याला जे योग्य दिसतं, हा पांढरा रंग आहे तो पांढराच म्हणणार, हा हिरवा हिरवाच म्हणणार.
पण सध्याच्या आकडेवारी तसं सांगत नाही.
आणि जनसामान्य जे स्वीकारले ते नेत्यांनाही स्वीकारावं लागतं ना.
आत्ताच्या आकडेवारीत अजून बराच काही काउंटिंग व्हायचं राहिलेलं आहे. आमच्या हक्काचे मतदारसंघ जिथं आहे, ओबीसीतला एक गट, एस सीतले काही गट अजून पुढच्या मतदारसंघातच आहेत ना.
तुमच्या तुम्हाला वास्तव दिसतंय त्यात तुम्ही नकारात्मक राहिला तर तो तो वेगळे भूमिका वेगळी आहे. तुम्ही पूर्वग्रह दूषित झाला, परंतु स्वच्छ मनानं तुम्ही
काय अपेक्षा आहे तुम्हाला, किती जागा निवडून?
जास्तीच्या जागा आम्हाला निवडून यायचं एवढं निश्चित काय.
इमोशनचे दिग्दर्शन केले. आता दादांचा उमेदवार तिथं आमदार म्हणून निवडून आले, सचिन पाटील निवडून आले, सचिन चव्हाण.
जास्तीच्या जागा निवडून येतील असं रंजन काका म्हणतात. कृषी.